आज आमच्या सचिननी एक चांगला कार्यक्रम या Manglagauriच्या आधी ठेवला, तो म्हणजे सेल्फ डिफेन्स. तो असे सेल्फ डिफेन्सचे कार्यक्रम हे आपल्याकडनं विविध भागात झाले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला ज्या वेळेला एखादी गोष्ट आपल्यावर घडते त्यावेळेला आपल्याला दुसऱ्या कोणाची गरज नाही लागली पाहिजे.
नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी मनीष गांगुर्डे. आज ठाण्यामध्ये माजिवडा गावातील म- महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला शाखेच्या वतीने Mangalagauri कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या Mangalagaur कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांना सेल्फ डिफेन्स कसं करता यावं यासाठीच देखील प्रात्यक्षिके करण्यात आले आहेत. गेल्या दोन तीन दिवसापासून आपण बघतोय की मुंबई, महाराष्ट्र आणि देशामध्ये अनेक प्रकारे अ, महिलांची जी छेडछाड काढली जाते आणि त्यामुळेच देशा देशभरात एक वातावरण अ, बनलं आहे आणि अ, त्यालाच कुठेतरी अ, जनमानसांमध्ये आता विरोध होताना दिसत आहे. पण आजचा जो कार्यक्रम अ, या ठिकाणी जो झाला आहे त्या त्या कार्यक्रमामध्ये खास करून महिलांना सेल्फ डिफेन्स कसं करता येईल आणि त्या स्वतः अ, एखाद्या घटनेच्या वेळेस ते स्वतः अ, आपलं अ, आत्मरक्षण कसं करता येईल यासाठी खास करून हे प्रात्यक्षिक होते. अ, आपल्यासोबत काही अ, मनसेच्या अ, कार्यकर्ते आहेत आणि अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल की आजच्या या कार्यक्रमासंदर्भात?
अ, आजचा हा कार्यक्रम मला असं वाटतं आजच पहिल्यांदा नाहीये, दरवर्षी आम्ही या कार्यक्रमाची आवर्जून वाट बघत असतो. आणि प्रभाग आठ सचिन दादा कुरेल आणि शीतलताई कुरेल ह्यांचं नियोजन खूप सुंदर असतं प्रत्येक वेळेला. आणि ह्या वेळेला तर त्यांनी खूप अ, आगळा वेगळा कार्यक्रम घेतला, मंगळागौर घेतलीच, पण त्याचबरोबर महिलांनी स्वतःची सुरक्षा कशी करायची ह्याचं सुद्धा त्यांनी एक धडे महिलांना इथे दिले. आणि मला असं वाटतं ते आत्ताच्या काळाला आत्ता खूप गरजेचं आहे. आणि आज ते देऊन त्यांनी आज महिलांना स्वतः पुढे येऊन स्वतःची सुरक्षा कशी करायची शिकवलंच. पण आज जो तुम्ही आज हे लहान चिमुकले आहेत आणि महिला वर्ग आहे, त्यांनी आज तब्बल दीड महिन्यापासून जी तयारी केली, जय्यत तयारी केली की मंगळागौर आपण खेळूया. मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये जे वातावरण चाललंय महिलांबाबतीत, जर त्या चिमुकल्यांच्या, अ, तोंडावरचं तुम्हाला हसू, अ, चांगलंच ठेवायचंय तर तुम्हाला खरंच कळकळून विनंती आहे की आम्ही जितक्या, अ, चांगल्या मनाने आणि चांगल्या याच्याने विचार करून समाज वाढवतो, सगळ्याला पाठिंब्याने उभा राहतो, तर मला असं वाटतं या घटना व्हायला नाही पाहिजेत. पण जर झाल्या तर आज जो धडे दिलेले आहेत तर या वेळेला आम्ही थांबणार नाही, आ-, आणून पाडू. त्याचबरोबर सचिन दादा आणि शीतलताईंनी दरवर्षी असे सुंदर सुंदर कार्यक्रम घ्यावेत आणि पुढच्या वर्षी आमचे सचिन दादा हे नगरसेवक म्हणून कार्यक्रम लावतील, ह्याही मी त्यांना शुभेच्छा देते.
अगदी अ, गेल्या तीन चार तासापासून या ठिकाणी महिला, खास करून मुली, अ, लहान मुली देखील अगदी आनंदाने या ठिकाणी परफॉर्मन्स करत होत्या, डान्स करत होत्या. त्यांचा आनंद आणि गेल्या आठवड्याभरातील ज्या काही घटना या याकडे कसं बघता?
पंधरा दिवस अगोदरपासून हे लोक प्रॅक्टिस करत होते आणि खूप मेहनत घेतली आणि सर्व माझ्या महिलांना आणि लहानापासून मोठेपर्यंत यांना खूप खूप अ, उत्साह वाढवला, त्याबद्दल अभिनंदन.
गेली अनेक दिवसांपासून तर आपण बघतोय की देशभरामध्ये या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि प्रत्येक पक्ष आवर्जून आपापल्या पद्धतीने आंदोलनं करतायत, निदर्शनं करतायत, पण एक सामान्य महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे आम्हाला तर छानच वाटतो कार्यक्रम, दरवर्षीच असतो हा आणि आम्ही येतो पण याच्या पुढे येतच असतो. आनंदाची गोष्ट आहे. एवढंच येतं मला काही जास्त बोलता नाही.
या ठिकाणी काही लहान मुली देखील आहेत. गेल्या आपण बघितलं की आपल्या जिल्ह्यामध्ये बदलापूरमध्ये ज्यावेळेस दोन चिमुकलींवरती अत्याचार झाला आणि त्या संदर्भातच एक संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये एक पूर्णपणे म्हणजे आंदोलन असेल ते जनजागृत झाली. त्यानंतर या मुलींच्या चेहऱ्यावरती हास्य बघितलं जर आपण बघितलं तर अगदी मराठमोळ्या जो पेशावा आहे त्यांचा, नाकातली नथ, साज वगैरे, त्यांच्या हातातल्या बांगड्या, या सगळ्या बघितल्याच्या नंतर कुठेतरी मुली ज्या आहेत या चिमुरडींच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते कुठेतरी कोमजून जाऊ नये यासाठी सरकार असेल किंवा अन्य राजकीय पक्ष असेल यांनी त्यासाठी घटनेच्या माध्यमातून अधिक त्यांना बळ दिलंच पाहिजे. पण आपण काही चिमुरडींशी सुद्धा संवाद साधणार. दीदी, काय वाटतं, आज कार्यक्रम झाला, या कार्यक्रमामध्ये तू परफॉर्मन्स केला, कोणता डान्स होता?
हो, केला. म्हणजे आमचा पूर्ण ग्रुपचा डान्स होता, म्हणजे रिमिक्स होता आणि खूप चांगला झाला, चांगल्या पद्धतीने झाला.
गेल्या दोन दिवसापासून आपण राज्यामध्ये काही घटना घडतायत, ऐकलंस का तू?
हो हो, ऐकलंय.
काय वाटतं तुला त्या संदर्भात?
आता तर अ, सगळ्या पोरींवर अ, अत्याचार होत आहेत आणि आता मी ऐकलं की कोलकाता वगैरे हे सगळं होत आहे, तर ते नको घडावं, माझी एवढीच इच्छा आहे.
नको घडायला पाहिजे, कारण चिमुरडीचंच म्हणणं आहे की या सगळ्या घटना ज्या आहेत त्या कुठेतरी थांबल्या गेल्या पाहिजे. अशीच एक सुंदर अशी जिजामातांचाच रोल तिचा दिसतोय आणि ती देखील अशी गुटगुटीत आहे. हे सगळं हे सगळं जे आहे ते बालपणापासून ते अगदी तरुण वय, त्याच्यानंतर पुढचं आयुष्य असतं ज्यामध्ये महिला ही संघर्ष करत असते, ती पुढे जात असते आणि कुठेतरी ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस एक भीतीदायक वातावरण सामाजिक वातावरणात घडत असतं आणि त्यामुळेच कुठेतरी भीतीदायक वातावरण निर्माण होतं. आज याच मंगळागौरच्या निमित्ताने आपण जर बघितलं असेल तर फुगडे असतील, झिम्मा असतील, अनेक नृत्य विष्कार झाला, पण या सगळ्यांमध्ये जर प्रामुख्याने बघायला गेलं तर त्यांनी स्वतःचं सेल्फ डिफेन्स कसं करता यावं, आपल्या समोरील येणाऱ्या व्यक्तीपासून आपण कसं सावध राहायला पाहिजे आणि त्याच्याशी दोन हात कसे केले पाहिजे याची देखील प्रात्यक्षिके या ठिकाणी झाली. आणि त्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये याच मुलींना, याच महिलांना याच अशाच कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना एक सजगता, एक जागरूकता आणि आपलं स्वतःचं रक्षण करण्यासाठी जी काही प्रात्यक्षिक दाखवली गेली त्या माध्यमातून त्यांना पुढे आपलं जीवन, आपलं आयुष्य स्वतः इतरांपासून अगदी अबाधित राहावं यासाठी ते स्वतःचं रक्षण करतील. Manish Gangurde, news state Maharashtra, Thane.